भाजपवाल्यांनी काय करायचं ती सांगतो तुम्हाला. गुरसाळ्यात किराणा दुकान किती आहे ती? 5. त्या भाजपवाल्याचं आणि त्या किराणा दुकानदाराचं असं ठरलं की बाकीची 4 किराणा दुकानं बंद पडायची. आता 4 दुकानं किराणा बंद पडायची म्हणल्यावर त्यांनी पहिल्यांदा हा प्रयत्न केला की त्या दुकानातली माणसं फोडून बघितली. माणसं फोडल्यामुळे साहेब 3 दुकानं बंद पडली, तरी पण एक दुकान चालूच होतं. मग ती दुकान माणसं फोडून बी बंद पडत नाही म्हणल्याच्या नंतर अख्खं दुकानच फोडून टाकलं, पण दुकान बंद केलं. गुरसाळ्यात राहिलं फक्त दुकान किती किराणा? एक. आता मला तुम्हाला सगळ्याला विचारायचंय, जर अख्ख्या गुरसाळ्यात एकच किराणा दुकान राहिलं आणि जर तुम्हाला ती पार्लेजीचा बिस्किट पुडा खाता का नाही, केवढ्याला मिळतंय? 5 रुपयाला. ती पार्लेजीचा पुडा तुम्ही गेला त्या दुकानात गेला आणि दुकानदार जर म्हणला की आपल्याला 100 निघायचं आहे, काय पर्याय आहे का आपल्या? आहे का पर्याय काय? बाबानो, ही परिस्थिती देशात आणायचा प्रयत्न चालू आहे. सगळे राजकीय पक्ष संपवायचे, सगळेच्या सगळे पक्ष संपवून देशात फक्त एकच पक्ष राहिला पाहिजे. मला आपल्या सगळ्याला विचारायचंय, जर अशी अवस्था झाली तर तुमची काय परिस्थिती होईल सांगा मला. उद्या 5चा पुडा 100 न घेण्याशिवाय आपल्या पुढे काय पर्याय राहतो का? जर लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी सत्ताधारी पक्ष जितका महत्वाचा आहे तितकाच विरोधी पक्ष सुद्धा महत्वाचा आहे. जर विरोधी पक्षाचं अस्तित्व संपून केवळ एकच पक्ष ठेवायचा जर प्रकार झाला तर मला वाटतंय खऱ्या अर्थानं संविधानाला आणि लोकशाहीला सगळ्यात मोठा धोका तिथं आहे.